भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण. भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण. सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचारायला गेले नारद म्हणून. बोल श्री हरीचे कापले गबाण, बांधायला चिंधील वकर दे. सुभद्रा बोलली, सुभद्रा बोलली, शालोनी पैठणी, फाडू नका देऊ चिंधीत वासिनी. पाठची बहीण झाली वैरीण, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानिली बहीण, परी मला त्याने मानिली बहीण. काळजाची चिंधी काढून देईना, काळजाची चिंधी काढून देईना, एवढे तयाचे माझ्यावरील ऋण, एवढे तयाचे माझ्यावरील ऋण. रक्ताच्या नात्याने उपजेना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खुण, पटली पाहिजे अंतरीची खुण. धन्य तोची भाऊ, धन्य ती बहीण, धन्य तोची.
भाऊ धन्य ती बहीण, प्रीती जे करीती जगी लाभावीण, प्रीती जे करीती जगी लाभावीण. द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. प्रेमाचे लक्षण, प्रेमाचे लक्षण भावे विलक्षण, जैसी ज्याची भक्ती तैसा नारायण, जैसी ज्याची भक्ती तैसा नारायण. रक्ताच्या नात्याने उपजेना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खुण. धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, प्रीती जे करीती जगी लाभावीण. चिंधी पाहून हरी झाले प्रसन्न, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. भरजरी गोपिकांबर दिला घालून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण.
आता आम्ही आपल्यासमोर एक नाट्यगीत सादर करणार आहोत. संगीत मंदारमाला या नाटकातलं भगवान शंकराचं वर्णन करणारं हे पद आहे. हे नाट्यपद आज घेण्याचं कारण म्हणजे एक तर आज सोमवार आहे आणि शंकराचं गाणं घेतल्याशिवाय पुढे कसं जाणार, आणि दुसरं म्हणजे हे गाणं गायले आणि त्याला संगीत दिलंय पंडित राम मराठे यांनी. पंडित राम मराठे हे वर्ष पंडित राम मराठे यांची जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरं होत आहे. त्यासाठी त्यांना स्मरण म्हणून करून आपण हे गाणं घेणार आहोत. 23 ऑक्टोबर 1924 हा त्यांचा जन्मदिवस, त्यामुळे हे जन्मशताब्दी वर्ष पंडित राम मराठे यांचं चालू आहे. पंडित राम मराठे यांनी सुरुवातीत प्रभात सिनेमा याच्यात काम केलं आणि त्याच्यानंतर आग्रा घराण्याची गायकी शिकून त्यांनी नाट्यसंगीतात स्वतःला रमवलं. गणपतराव बोडस यांनी जेव्हा राम मराठे यांना ऐकलं तेव्हा त्यांनी सांगितलं की संगीत नाटकात तुम्ही काम करायला या. बालगंधर्वांसारखे सुद्धा शिकण्याचं भाग्य राम मराठे यांना लाभलं.
त्यानंतर विद्याधर गोखले यांच्याबरोबर त्यांची जोडी जमली आणि त्यांनी अनेक नाटकात काम केलं आणि संगीतही दिलं. असंच एक गाजलेलं पद ऐकूयात मंदारमाला या नाटकातलं.
जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, गौरीहरा गिरिजावरा, गौरीहरा गिरिजावरा. जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, गौरीहरा गिरिजावरा, गौरीहरा गिरिजावरा, विपदाहरा शशिशेखरा, विपदाहरा शशिशेखरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा. विषप्राशुनी जगतासया, विषप्राशुनी जगतासया, दिधनी सुधा करुणाकरा, दिधनी सुधा करुणाकरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा. गंगाधरा.
जय शंकरा गंगाधरा जय शंकरा जय शंकरा जय शंकरा गंगाधरा.
रसिको, गेले काही महिने काही वर्ष जो आपण सत्तेच्या रूपाने जो खेळ खंडोबा तिथे चाललेला आहे राजकारणात, तो आपण सर्वच जण बघतो आहोत. म्हणजे आपण कोणाला मत देतोय, कोणाचं सरकार स्थापन होतोय, काहीच आपल्याला कळेनासं झालेलं आहे. म्हणजे सगळे म्हणतात की आम्ही पालखीचे बोई होणार नाही, पालखीत बसूनच मुख्यमंत्री होऊ. आणि तेव्हापासून खरं म्हणजे गोंधळाला सुरुवात झाली. खरं तर पालखीचे बोई होण्यात काहीच कमीपणा नाही, पण हेही तितकंच महत्त्वाचं आहे की आपण पालखी कोणाची वाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडावर सुखरूप पोहोचवण्यात पालखीचे बोहीच कारणीभूत ठरले आणि त्यामुळेच राजांचे प्राण वाचले. पण पालखी शिवाजी महाराजांची होती हेही लक्षात ठेवलं पाहिजे. पालखीत जर दत्त महाराजांच्या पादुका असतील तर असंच म्हणावं लागेल की साता जन्माची होती पुण्याई म्हणून झालो या पालखीचे भोई. त्रिमिती म्हणजे 3D आपण आजकाल म्हणतो की ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन मूर्ती आपल्या समोर असतात. त्या त्रिमितीकडून एकल तत्वाकडे वाटचाल करणारी रत्नांची आरास असलेली पालखी. चला तर मंडळी, या पालखीत आपणही सहभागी होऊयात आणि जागर करूयात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रत्नाची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोडोली. रत्नाची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोडोली. झुळूक कोवळी चंदनासारखी, झुळूक कोवळी चंदनासारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. साता जन्माची ही लाभली पुण्याई, साता जन्माची ही लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पुढच्या महिन्यात म्हणजे 22 जानेवारी 2024ला भारतात एक मोठा इतिहास घडणार आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्या दिवशी आपल्या सर्वांचं लाडकं लाडकं दैवत असलेलं प्रभू रामचंद्राचं मंदिर होणार आहे. गेले अनेक वर्षापासून आपण ज्याची वाट बघतोय ते मंदिर आता प्रत्यक्षात साकारलेलं आहे. त्या दिवशी प्रत्येक भक्ताची स्थिती ही या गाण्यात वर्णन केल्याप्रमाणेच असणार आहे. आला राजा अयोध्येचा, सडा शिंपला प्राजक्ताचा.
जेव्हा जेव्हा पृथ्वीवर दुष्टांचं राज्य वाढतं तेव्हा तेव्हा समाजातील दुष्ट प्रवृत्तींचा नाश करण्यासाठी नाना प्रकारच्या दोषांचं निराकरण करून सज्जन व्यक्तीच्या माध्यमातून प्रत्येक जीवनात सुखाची गुढी उभारण्यासाठी भगवंत अवतार धारण करतात. असाच भगवान विष्णूंचा अवतार असलेला प्रभू रामचंद्रांनी अनेक राक्षसांचा संहार केला. रावण या प्रवृत्तीवर विजय मिळवला, कारण रावण हा एक नसून समाजातील असलेले आपल्या स्वतःमध्ये असलेल्या दुष्ट प्रवृत्तीचं प्रतीक म्हणजे रावण आहे. त्यामुळे विजय मिळवून जेव्हा प्रभू रामचंद्र अयोध्यात प्रवेश केला तेव्हा काहीसं वातावरण असंच होतं जे आता आपल्याला 22 जानेवारीला अनुभवायला मिळणार आहे. रामचंद्राचं स्मरण करून हे गाणं आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत.
विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. गुलाल उधळून नगर, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी, आ प्रभु आले मंदिरी.
रसिको, अबीर इव्हेंट्स प्रस्तुत भक्तिरंग या कार्यक्रमात आम्ही आपल्यासमोर वेगवेगळ्या प्रकारची गाणी सादर करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे दत्त जन्मोत्सवानिमित्त दत्ताची गाणी तर आपण घेतच आहोत. याच्या पुढचं जे आपण गाणं घेणार आहोत ती एक गवळण आहे. संत भानुदास यांची रचना ती आहे. संत भानुदास म्हणजे साधारण 14व्या 15व्या शतकातील संत. संत नामदेवांपासून आपण बघितलं, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, आपण असं सहज म्हणतोय की हे शतक ते शतक, पण इथं आपण सर्व संतांची व्याप्ती जर बघितली तर आज 500, 600, 700, 800 वर्ष होऊन गेली तरी तो अभंग, ते गाणं आपण आजही गातोय, ते तितकंच प्रसिद्ध आहे.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हे वारकऱ्यांचं ब्रीद. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हे वारकऱ्यांचं ब्रीद. पांडुरंग म्हणजे नारायणाचाच अवतार. श्रीकृष्णाच्या अवताराची तर केवढी मोहिनी म्हणून कधी विरहिणीची भूमिका घेऊन जाती, कधी त्या गोपालकृष्णाचे सवंगडी होऊन खेळीमेळीने भांडण मांडतात आणि वृंदावनी वेणू वाजायला लागल्यानंतर संत भानुदास सारखा संत सुद्धा मोहरून जातो. प्रेमानं खोळवलेल्या गवळणीसारखं मुरलीधराचं कौतुक करू लागतो आणि मग त्याचं नेहमीच्या स्थाय लयीत वावरणारी अभंगवाणी सुद्धा गवळण होऊन जाते.
तो पुरानी डेड सेल्स बाहर निकलती है और उसका स्थान लेती है नई कोशिकाएं, नई सेल्स। तो रक्तदान करने पर आपको आपके शरीर को नई कोशिकाएं मिलती है। तो रक्तदान करना कोशिकाओं के लिए भी फायदेमंद होता है। जब नई कोशिकाएं मिलती है तो आपको नई एनर्जी मिलती है। तो दोस्तों, जब आप रक्तदान करते हैं तो ये पुराने शरीर में आपके शरीर से दान हो जाते हैं और
वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी गाई एके ठाई झाली, पक्षी कुळे निवांत राहिली, पक्षी कुळे निवांत राहिली, वैरभाव समूळ विसरली, वैरभाव समूळ विसरली, वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. ध्वनी मंजुळ मंजुळ कोमटती बाकी रुणू झुणू रुणू झुणू नाचती, ध्वनी मंजुळ मंजुळ कोमटती बाकी रुणू झुणू रुणू झुणू नाचती, देव वीणानी बैसोनी स्तुती गाती, देव वीणानी बैसोनी स्तुती गाती, भानुदासा भावनी, भानुदासा भावनी.
इस दवा के लिए
वेणू कवणाचा मायवाती, वेणू कवणाचा मायवाती, वेणुनाद गोवर्धनुनाद, वेणुनाद गोवर्धनुवादे, वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू वृंदावनी वृंदावनी वेणू.
लेकिन दोस्तों, रक्त।